नमस्कार मित्रांनो मित्रांनो कन्या राशी डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या दहा प्रभावी भविष्यवाण्या. मित्रांनो, आजचा हा विशेष व्हिडिओ केवळ एक सामान्य राशी भविष्य नाही, तर कन्या राशीच्या लोकांच्या आयुष्यात येणाऱ्या मोठ्या बदलांचे, लपलेल्या संकेतांचे आणि निर्णायक वळणांचे सखोल विश्लेषण आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना कन्या राशीच्या लोकांसाठी साधारण नाही. हा काळ आत्ममंथनाचा, कर्मपरीक्षेचा आणि भाग्याचे नवे दरवाजे उघडण्याचा आहे. आरोग्य, शिक्षण, प्रेम, वैवाहिक जीवन, करिअर, व्यापार, धन, भाग्य आणि आध्यात्मिक जीवन यापैकी कोणतेही क्षेत्र या महिन्यात अप्रभावित राहणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत पण सखोलतेने सांगणार आहे की नवग्रहांची सध्याची स्थिती तुमच्या जीवनाला कोणते संकेत देत आहे. ग्रहांचा परस्पर संतुलन तुम्हाला प्रगती देईल की सावध राहण्याची गरज निर्माण करेल आणि डिसेंबर दोन हजार पंचवीसचा ग्रहगोचर तुमच्या प्रयत्नांना नेमक्या कोणत्या दिशेने वळण देणार आहे. मित्रांनो, तुमच्या कुंडलीतील प्रथम भाव तुमचा स्वभाव, विचार आणि जीवनाची दिशा ठरवतो. कन्या रास ही स्वतः कर्मप्रधान आणि विश्लेषणात्मक मानली जाते. या राशीचा स्वामी आहे बुद्धी, तर्क आणि विवेकाचा कारक ग्रह बुध. डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये बुध तुमच्या द्वितीय भावात विराजमान राहील, ज्यामुळे वाणी, धन आणि कौटुंबिक निर्णयांवर विशेष प्रभाव पडेल. तृतीय भावात सूर्य, मंगळ आणि शुक्र यांचा शक्तिशाली संयोग तुमचे धैर्य, संपर्क, प्रयत्न आणि आत्मविश्वास नव्या उंचीवर घेऊन जाईल. षष्ठ भावात राहू तुम्हाला शत्रू, रोग आणि स्पर्धेशी लढण्याची असाधारण क्षमता देईल. सप्तम भावात शनीचा मजबूत प्रभाव नातेसंबंध, विवाह आणि भागीदारीत गंभीर निर्णयांची सूचना देतो. दशम भावात गुरु तुमच्या कर्म, करिअर आणि प्रतिष्ठेला दिशा व स्थैर्य देईल. द्वादश भावात केतू तुम्हाला खर्च, त्याग आणि आध्यात्मिक विचारांकडे वळवू शकतो. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक खास उपायही सांगणार आहे. तो उपाय केल्याने या ग्रहांचे शुभ परिणाम अधिक सक्रिय होतील आणि नकारात्मक प्रभाव मोठ्या प्रमाणात शांत होतील. हे संपूर्ण विश्लेषण चंद्रराशी आणि जन्मराशी या दोन्हींच्या आधारावर केलेले आहे, जेणेकरून तुम्हाला अधिक अचूक आणि उपयुक्त मार्गदर्शन मिळू शकेल. पुढे जाण्यापूर्वी एक छोटी विनंती आहे. कमेंट बॉक्समध्ये मनापासून हर हर महादेव लिहा. व्हिडिओला एक प्रेमळ लाईक द्या आणि अशा गुणकारी व अचूक भविष्यवाण्या सतत पाहायच्या असतील तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता वेळ न दवडता सुरू करूया कन्या राशी डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या दहा प्रभावी भविष्यवाण्यांचा हा खास आणि निर्णायक प्रवास. भविष्यवाणी क्रमांक एक, आरोग्य.
सर्वप्रथम बोलूया तुमच्या आरोग्याबद्दल. मित्रांनो, डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये तुमची तब्येत कशी राहील हे अतिशय लक्षपूर्वक समजून घ्या, कारण आरोग्य हाच तो पाया आहे ज्यावर संपूर्ण जीवन उभे असते. कुंडलीतील प्रथम भाव शरीराची रोगप्रतिकारक शक्ती आणि एकूण आरोग्य दर्शवतो. या भावाचा स्वामी आहे बुद्धी आणि स्नायुतंत्राचा कारक ग्रह बुध. डिसेंबरच्या सुरुवातीला बुध तुमच्या द्वितीय भावात स्थित असेल आणि सहा डिसेंबरनंतर तो तृतीय भावात प्रवेश करेल. त्याचवेळी सप्तम भावात शनीची स्थिर पण कठोर उपस्थिती असेल आणि तृतीय भावात शुक्रही आपला प्रभाव देत राहील. या सर्व ग्रहांच्या एकत्रित चालीने तुम्हाला एक स्पष्ट पण सूक्ष्म संकेत मिळतो. अगदी सोप्या शब्दांत सांगायचे तर सामान्यतः तुमचे आरोग्य ठीक आणि संतुलित राहील. कोणत्याही मोठ्या आजाराचा, रुग्णालयात दाखल होण्याचा किंवा गंभीर अडथळ्याचा ठोस योग दिसत नाही. मात्र त्वचेशी संबंधित छोट्या समस्या जाणवू शकतात, जसे त्वचेवर जळजळ, ॲलर्जी, हलकी पुरळ किंवा कोरडेपणा. यासोबतच कधी कधी सौम्य डोकेदुखी किंवा मानसिक थकवाही जाणवू शकतो, विशेषतः तुम्ही गरजेपेक्षा जास्त विचार करू लागलात तर. हे सर्व गोचरजन्य परिणाम आहेत. कोणताही गंभीर धोका नाही. होय, जर तुमच्या जन्मकुंडलीत आधीपासून काही विशेष योग किंवा दोष असतील तर त्याची तीव्रता थोडी वेगळी असू शकते. एकूण सल्ला एवढाच की त्वचेची काळजी दुर्लक्षित करू नका, पुरेशी झोप घ्या आणि मनाला जास्त गुंतवून ठेवू नका. हा समतोल राखलात तर संपूर्ण महिनाभर तुमचे आरोग्य बऱ्यापैकी स्थिर आणि अनुकूल राहील. भविष्यवाणी क्रमांक दोन, शिक्षण आणि अध्ययन. आता बोलूया शिक्षण आणि अभ्यासाच्या स्थितीबद्दल. मित्रांनो, डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना कन्या राशीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि शिकण्याच्या प्रक्रियेत असलेल्या लोकांसाठी निर्णायक ठरू शकतो, पण त्याचे परिणाम थोडे मिश्र स्वरूपाचे असतील. ज्योतिषशास्त्रात पंचम भावाला अध्ययन, बुद्धिमत्ता आणि एकाग्रतेचा भाव मानले जाते आणि या भावाचा स्वामी आहे शनी. वर्तमान गोचरात शनी तुमच्या सप्तम भावात स्थित आहे आणि तिथून तो तुमच्या लग्न भावावर थेट दृष्टी टाकत आहे. शनी पंचमेश असून सातव्या भावात विराजमान आहे, तर गुरु केंद्रस्थानी राहून शुभ प्रभाव देत आहे. या संपूर्ण ग्रहयोगाचा एकत्रित परिणाम असा संकेत देतो की महिन्याच्या सुरुवातीला अभ्यासाबाबत मन थोडे विचलित राहू शकते. कधी निर्णय घेण्यात द्विधा अवस्था, तर कधी कोणत्या दिशेने पुढे जायचे हेच न समजण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. परंतु जसेच मंगळ तृतीय भावात सक्रिय होतो, तसे तुमच्यात काहीतरी नवीन शिकण्याची, नव्या ठिकाणी जाण्याची आणि स्वतःच्या कौशल्याला धार देण्याची तीव्र इच्छा निर्माण होईल. अनेक कन्या राशीचे जातक नवीन तंत्रज्ञान, नवीन विषय किंवा एखाद्या नव्या कोर्सकडे आकर्षित होऊ शकतात.
काही जण कौशल्यवृद्धी करण्याचा ठाम निर्णयही घेतील. आता या महत्त्वाच्या काळाकडे लक्ष द्या. पंधरा आणि सोळा डिसेंबर नंतर परिस्थिती वेगाने तुमच्या बाजूने वळू लागते, कारण त्या काळात सूर्य केंद्रस्थानी प्रवेश करतो आणि मंगळही केंद्रातून दशम भावावर शुभ दृष्टी टाकतो. त्यामुळे परीक्षा असो, मुलाखत असो किंवा नोकरीशी संबंधित कोणताही महत्त्वाचा निर्णय असो, डिसेंबरचा दुसरा पंधरवडा तुमच्यासाठी अधिक फलदायी ठरेल. सरकारी असो वा खासगी, पंधरा डिसेंबरनंतर संधी अधिक मजबूत होताना दिसतात. तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, बुध तृतीय भावात राहून लहान सहान गोष्टी मोठ्या करून दाखवू शकतो. याचा परिणाम असा होऊ शकतो की क्षुल्लक गोष्टींवर गरजेपेक्षा जास्त विचार करणे, मनात वारंवार वेगवेगळे विचार येणे आणि एकाग्रता थोडी कमी होणे. ही स्थिती पंधरा डिसेंबर पूर्वी अधिक जाणवू शकते. भविष्यवाणी क्रमांक तीन, प्रेम जीवन. आता जाणून घेऊया तुमचे प्रेम जीवन कसे राहील. मित्रांनो, प्रेम जीवन नेहमीच मनाच्या सर्वात जवळ असते आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना या बाबतीत शिकवण देणारा आणि सुधारणा घडवून आणणारा ठरू शकतो. प्रेम संबंधांचा मुख्य कारक पंचम भाव असतो. या काळात बुध आणि शनी यांच्यात षडाष्टक योग तयार होत आहे, ज्याचा प्रभाव सात डिसेंबर पूर्वी अधिक दिसून येतो. या योगामुळे प्रेम संबंधात थोडी अस्वस्थता, लहान सहान गैरसमज आणि क्षुल्लक कारणांवर मन जड होणे शक्य आहे. म्हणून सात डिसेंबर पूर्वी तुम्हाला फार संयमाने आणि समजूतदारपणे वागावे लागेल. विनाकारण वाद घालणे किंवा जुन्या मुद्द्यांना पुन्हा उकरून काढणे नात्यात तणाव वाढवू शकते. परंतु मित्रांनो, सात डिसेंबरनंतर परिस्थिती वेगाने बदलते. त्यानंतर प्रेम जीवनात पुन्हा उत्साह येईल, संवाद सुधारेल आणि परस्पर समज अधिक मजबूत होईल. जर आधी काही गैरसमज राहिले असतील तर ते सोडवण्याचे पुढाकार तुम्ही स्वतः घेऊ शकता, कारण बुध तृतीय भावात आल्याने संवादशक्ती वाढेल. साथीबरोबर भेटीगाठी, बाहेर फिरणे आणि हलके फुलके रोमॅन्टिक क्षण यांचेही योग तयार होत आहे. तथापि एक इशारा आवश्यक आहे. शनीची लग्नावरची दृष्टी कधी कधी तुम्हाला हट्टी बनवू शकते आणि स्वतःच्या विचारांवर ठाम राहण्याची प्रवृत्ती वाढवू शकते. छोट्या गोष्टींवर अडून बसणे किंवा नात्यात थोडी वर्चस्वाची भावना दाखवणे वातावरण तणावपूर्ण करू शकते. भविष्यवाणी क्रमांक चार, वैवाहिक जीवन आणि दाम्पत्य संबंध. आता मित्रांनो, त्या नात्याबद्दल बोलूया जे जीवनाचा कणा असते, म्हणजेच वैवाहिक जीवन. ज्योतिषशास्त्रात सप्तम भावाला विवाह, जीवनसाथी आणि दाम्पत्य सुखाचे मुख्य केंद्र मानले जाते. डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये शनी ग्रह तुमच्या सप्तम भावात स्थित आहे, तर विवाहाचा कारक ग्रह गुरु दशम भावात बसून केंद्रातून शुभ दृष्टी देत आहे.
शनीचा सप्तम भावातील प्रभाव जीवनसाथीच्या स्वभावात थोडी कडकपणा आणि गंभीरता आणू शकतो. कधी कधी राग, कधी मुद्द्यावर अडून बसणे किंवा स्वतःचीच गोष्ट पुढे रेटण्याची प्रवृत्ती दिसून येऊ शकते. शनीचा एक स्वभाव असा देखील असतो की तो मनःस्थितीत चढउतार निर्माण करतो. म्हणूनच तुमचा जीवनसाथी कधी खूप सक्रिय तर कधी अगदी सुस्त किंवा उदास दिसू शकतो. कधी एखाद्या कामाची योजना आखतील आणि पुढच्याच क्षणी ती बदलतील. म्हणजेच या महिन्यात मूड स्विंग्स थोडे जास्त राहू शकतात. आता शनी तुमच्या लग्न भावावरही प्रभाव टाकत असल्यामुळे तुम्ही स्वतःही थोडे हट्टी होऊ शकता आणि आपल्या विचारांवर ठाम राहू शकता. जेव्हा दोन्ही बाजूंनी कठोरता येते तेव्हा लहान सहान मतभेद होणे स्वाभाविक आहे. परंतु मित्रांनो, इथे एक फार मोठा दिलासा देणारी बाब आहे. गुरुचा केंद्रस्थानी असलेला प्रभाव या नात्याची मुळे अतिशय मजबूत ठेवेल. वाद असो किंवा तणाव असो, भावनिक जुळवणी कमजोर होणार नाही. इतकेच नाही तर या महिन्यात तुमच्या जीवनसाथीला करिअरमध्ये एखादी उपलब्धी, नवी संधी किंवा शुभ वार्ता मिळण्याचीही प्रबळ शक्यता आहे. याचा परिणाम संपूर्ण घरातील वातावरण हलके आणि सकारात्मक होईल. भविष्यवाणी क्रमांक पाच, भाग्य, करिअर आणि व्यवसायाचे योग. आता येतो त्या विषयाकडे ज्याला प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनात सर्वाधिक महत्त्व देते, तो म्हणजे भाग्य, करिअर आणि व्यापार. कुंडलीत नवम भाव भाग्याचा आणि दशम भाव कर्म व करिअरचा प्रतीक मानला जातो. या काळात भाग्याचा स्वामी शुक्र तुमच्या तृतीय भावात स्थित आहे आणि दशम भावाचा स्वामी बुध डिसेंबर महिन्यासोबत आपला प्रभाव अधिक सक्रिय करत जाणार आहे. इथे एक महत्त्वाची तारीख लक्षात ठेवा, वीस डिसेंबर. कारण वीस डिसेंबरला शुक्राचा चतुर्थ भावात होणारा गोचर तुमच्यासाठी मोठा बदल घेऊन येतो. केंद्रस्थानी येताच शुक्र भाग्याला बळकटी देतो आणि योजनांना गती देण्याची अद्भुत क्षमता दाखवतो. जरी तृतीय भावात असतानाही शुक्र नवम भावावर दृष्टी टाकून शुभ फल देत असतो, तरी त्याच वेळी कामांमध्ये थोडा विलंब किंवा हलके अडथळेही निर्माण करू शकतो. जर तुम्ही एखादा मोठा व्यवहार, घरपरिवाराशी संबंधित महत्त्वाचा निर्णय किंवा व्यवसायातील एखादी डील अंतिम टप्प्यावर नेत असाल तर काम पूर्ण होईल, पण मध्येच थोडा तणाव किंवा अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. वीस डिसेंबर नंतर परिस्थिती वेगाने तुमच्या बाजूने वळेल. शुभ कार्य, नवीन व्यवसाय, गुंतवणूक किंवा कोणतीही सकारात्मक सुरुवात करण्यासाठी हा काळ अतिशय अनुकूल ठरेल. हो, हेही खरे आहे की शुक्र शत्रू राशीतून प्रवास करेल, त्यामुळे सुमारे तीस टक्के अडचणी किंवा स्पर्धा राहू शकतात.
पण सत्तर टक्के भाग्य तुमच्या बाजूने उभे राहील. सोने, मालमत्ता, ट्रेडिंग किंवा कोणत्याही नव्या आर्थिक संधीसाठी वीस डिसेंबरनंतरचा काळ अधिक स्थिर आणि लाभदायक ठरेल. भविष्यवाणी क्रमांक सहा, करिअर, नोकरी आणि व्यवसायाची स्थिती. आता बोलूया करिअरबद्दल, कारण हेच ते क्षेत्र आहे जिथे तुमची मेहनत आणि ओळख दोन्ही जोडलेली असते. दशमभाव करिअरचा मुख्य आधार आहे. त्याचा स्वामी बुध आहे आणि तोच तुमच्या राशीचाही स्वामी आहे. सुमारे सहा डिसेंबरच्या आसपास बुधाचा प्रभाव अधिक तीव्र होताना दिसेल आणि तो सप्तम भावावर दृष्टी टाकत करिअरशी संबंधित घडामोडी सक्रिय करेल. या महिन्यात कामाची कमतरता भासणार नाही. कधी कधी एखादा वरिष्ठ किंवा वयाने मोठा व्यक्ती तुमच्या स्वभावामुळे थोडा असमाधानीही दिसू शकतो. पण इथे दशम भावातील गुरुची उपस्थिती तुमच्यासाठी मोठा प्लस पॉइंट आहे. तुमची मॅनेजमेंट स्किल, लीडरशिप, कम्युनिकेशन आणि इतरांना समजावून सांगण्याची क्षमता खूप प्रभावी राहील. जर तुमचे काम बोलणे, नियोजन किंवा टीम हाताळण्याशी संबंधित असेल तर डिसेंबर महिना तुम्हाला विशेष लाभ देईल. बुध, मंगळ आणि शुक्र यांचा संयुक्त प्रभाव कामानिमित्त थोडा प्रवास, धावपळ आणि नव्या ओळखी वाढवू शकतो. पण तुम्ही या परिस्थिती योग्य प्रकारे हाताळाल. एक सल्ला नक्की पाळा, बॉस किंवा वरिष्ठांशी तीव्र वाद टाळा, कारण ग्रहस्थिती सूचित करते की छोटी गोष्टही मोठे रूप घेऊ शकते. नोकरीच्या शोधात असलेल्या जातकांसाठी पंधरा सोळा डिसेंबरनंतर सूर्याचा दशम भावावरचा प्रभाव मोठा आधार ठरेल. मुलाखत चांगली जाईल. आत्मविश्वास दिसून येईल. देहबोली मजबूत राहील. मंगळाच्या दृष्टीमुळे नवी ऊर्जा मिळेल आणि नोकरी मिळण्याची शक्यता वेगाने वाढेल. बदलीची वाट पाहणाऱ्यांनाही अनुकूल बातमी मिळू शकते. व्यवसायाच्या दृष्टीने डिसेंबर महिना सरासरीपेक्षा चांगला आहे. सुमारे साठ ते सत्तर टक्के यशाचे योग आहेत. विशेषतः वीस डिसेंबरनंतर ग्राहकांची संख्या, कामाची गती आणि नफा या तिन्ही बाबतीत वाढ दिसून येईल. मात्र कुटुंब, प्रवास किंवा फिरण्याशी संबंधित काही मोठे खर्चही समोर येऊ शकतात. विशेष उपाय. या महिन्यात बुध ग्रह बळकट करणे तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. दररोज किंवा बुधवारी श्रद्धेने ओम ब्राब्री ब्रौम सह बुधाय नमः या मंत्राचा जप करा. बुधवारी गायीला हिरवा चारा खाऊ घाला आणि गायत्री मंत्राचा जप नक्की करा. दररोज हनुमान चालिसाचे पठण करा आणि सकाळी उगवत्या सूर्याला तांब्याच्या लोट्यातून जल अर्पण करा. लक्षात ठेवा, योग्य विचार आणि योग्य उपायच जीवन बदलतात.
भोलेनाथाच्या कृपेने तुम्ही नव्या उंचीवर पोहोचाल. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.